चला लय बाय बाय. यांच्यामुळे चढा नाही भेटलं. इथे थांबायला पण जागा नाही. मी कॅमेरा वरती पकडले. नाही यो दिसलं का तुम्हाला कुणाल? बघा गाईज, गर्दी बघा यार. अजून सगळ्यांच्या हाताबिता तसंच लटकले नाही बघा. पाठी पाठीमागे पण आहे. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सो मॉर्निंग पण आपली डायरेक्ट पार्किंगमध्येच झाले. मी आणि कुणाल चाललो आहे मरीनला. सो बरेच दिवस झाले गेलो नाही. भावेश पण नाही आहे, भावेश गेलाय कामावर. तर मी आणि कुणाल आम्ही दोघंच आहे. सो दोघंच जण मस्त एन्जॉय करू. तुम्ही फक्त ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू ठेवा. किती मजा येते किती नाही ते बघायला विसरू नका. सो चला पहिले जाऊया, तिकीट वगैरे काढूया, जाऊ मस्त एन्जॉय करत करत. आज सोमवार पण आहे ना, भावेशला पण सुट्टी नाही. भावेशला बोललेलो, भावेश बोलतो कामावर जायचं. सकाळ सकाळी गेला भावेश कामावर. अनिकेत तर नसतोच आमच्यामध्ये. सो चला आम्ही दोघंच आहे, दोघंच चाललोय आम्ही मरीनला. चला कुणाल पण आहे. Let's go. पहिले तिकीट वगैरे काढू. चाय बी प्यायची का? हा नको तर चल. चला काहीच पोहोचलो ब्रिजवरती. आता इथून जाऊ सरळ पहिले काउंट तिकीट तिकीट काउंटरच्या इथे जाऊ, तिकीट वगैरे काढू, जसं लगेच भेटू. सकाळी सकाळी गर्दी लय असते बोलतो ट्रेनला. कुणाला बोलतो तुला सोमवारच कसा भेटतो बोलतो. आता सोमवारी आपलं दुकान बंद असतं, त्यामुळे आपल्याला सोमवारी टाइम असतो. तर चला भेटू काउंटरच्या इथं. तर गाईज जस्ट तिकीट काढलंय आम्ही, आता चाललोय खालती. सो ट्रेनची वाट बघायची आता, किती वेळात येते किती नाही ते नाही माहीत. सो बघूया. कोणाला तर माहीत, आपल्याला तुम्हाला माहीत माहीत आपल्याला काहीच माहीत नाही. सो कुणालच्या भरोशावर आपण चाललो. Let's go. नशीब गर्दी नाही वाटतं एवढ्याच. खाली तर दिसते, बघू आता किती बलट. पाच दहा मिनिट लेटच असेल आता ट्रेन. सो बघू, let's go. पहिले जाऊया, जसं उतरले उतरले पहिले काहीतरी खाऊया. कोणाला जाम भूक लागले. हे बघा लागले लागले दोघांना पण लागले.
तुला नाही लागली?
चला ट्रेनची वाट बघू, लगेच निघू. गाईच गर्दी बघा गाडीला किती आहे. इथे चढायला बी जागा नाही आहे. हे बघा, अरे द्यावा द्यावा, पूर्ण ट्रेन भरून चालले पूर्ण. आम्ही नाही चढलोय ट्रेन मध्ये.
चला लय बाय बाय. यांच्यामुळे चढायला नाही भेटलं. बाय बाय काय करताना आता हे बघा कसं चढलं ना गाईच. गर्दी बघा किती असते लोकल ट्रेनला. आता आम्ही जाऊ दुसऱ्या ट्रेनमध्ये. कुणाल बोलतो रिक्स नको बोलतो, आरामात जाऊ. यात <laughs> चढायलाच भेटलं नाही का, लय गर्दी होती. चला आता वाट बघूया दुसऱ्या ट्रेनचे कवा येईल ना कवा नाही. त्या साईडला पण लय गर्दी आहे रे, पूर्णच भरले, पॅकच झाले. त्या साईडला पण गर्दी बघा काहीच किती आहे. अजून येईल का नाही काय माहित ट्रेन. तर गाईच बसलो जस्ट ट्रेनमध्ये. तर भाई सॉरी उभाच आहे, बसलो बी नाही. सो ट्रेनमध्ये गर्दी पण एवढी आहे. आता ही सोडली असते तर आम्हाला दुसरी ट्रेन ट्रेन नव्हती न होती ती लय लास्टला होती, त्यामुळं लवकर जायचं आपल्याला. तर ट्रेनमध्ये कसा बिसा चढलो. ही गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. इथे थांबायला पण जागा नाही. मी कॅमेरा वरती पकडले. मी यो दिसलं का तुम्हाला कुणाल? बघा गाईज गर्दी बघा यार. अजून सगळ्यांच्या हात बित तसंच लटकले बघा. पाठी पाठीमागे पण आहे का गर्दी नाही आहे. तर भाऊ आम्ही कधी तरी येतो रे ट्रेनमध्ये तुम्ही. आपलं कधीतरी असतं, यांचा रोजचं असतं, त्यांना माहित आहे गर्दी कवा असते कवा नाही ना. तुला नाही काय? चला गाईज आता जस्ट ट्रेन. हा नाही नाही ठाण्याला नाही, आम्हाला दुसरे पुढे जायचं. पण हे दादरपर्यंत आहे ना, चालेल. तिथं बी आपल्याला खुल्ली भेटली तर बरी. चला गाईज तिकडे थांबत होतो पण तिथं जागा नाही भेटली म्हणून इथं आतमध्ये घुसलो ना, उभाच आहे. कसं वाटलं तर काय माहिती. Let's go. तर गाईज जस्ट ट्रेनमध्ये बसलोय. विचार केलेला मस्त सिद्धिविनायकला जाऊ दर्शन वगैरे घ्यायला, पण यो आणि मी गेलो तर मजा नाही येणार. भावेश बी पाहिजे होता. सो आम्ही तिघ जण वापस एकदा येऊ न सिद्धिविनायकला जाऊ दर्शन घ्यायला नक्कीच. त्याच्या अगोदर जाऊया आपण. आता चाललो मरीनला. चला ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत राहा कंटिन्यू. किती मजा येते किती नाही लास्टपर्यंत बघा. जाता जाता काहीतरी खाऊ, भूक लागलेलं आहे. चला मजा येत असेल का नसेल काय माहित, पण कंटिन्यू राहा लास्टपर्यंत बघा. तर गाईज पोहोचलोय मरीन स्टेशनला. आता इथून जाऊया पहिले बाहेर. आता तर कोणाला भेल पण घेतले खायला. भेल हो एक घास खाला ना लय तिकीट लागली. तर चला निघतो आता जायला बाहेर, एक्झिट करू लगेच जाऊया मरीन ड्राईव्हवर. मजा नाहीत पण दोघंच जण आहोत, तिघाच्या तीन चार जण असतो तर अजून मजा आली असते. कुठं आहे? चला गाईज इथून बाहेर, इथूनच का? हा यार याला पण ना माहीत बोला. इथून ना
अरे रिक्षा.
खरं उडी मारायची काय? तू मार बघू.
हे यार असते खतरनाक उडी मारली ना. मी बघू मारतो, मला ना मारतो जमला फक्त. गाईज पोहोचलोय मरीन ड्राईव्हला बघा. सो चला, क्लायमेट बघा किती भारी आहे. चला गाईज पोहोचलोय मरीन ड्राईव्हला. सो ऊन पण खूपच आहे ना, क्लायमेट पण खूपच भारी आहे. हे बघा. चला अजून समोर जाऊन दाखवतो तुम्हाला. लय भारी वाटतं बघा किती एकदम स्वच्छ, मजा पण येते बाबा. अजून जरा लेट आलो असतो ना चार साडेचारच्या टायमान तर भारी वाटलं असता. दुपारच्या टायमात एवढं नाही, ऊन लागते नुसतंच. पण सिरियसली बघण्यासारखं आहे मरीन ड्राईव्हला पण लय. चला गाईज निघतो आता घरी जायला. ऑलरेडी खूप टाईम झालेला आहे, बरेच वेळ थांबलो, बराच टाईम स्पेंड केला. ऊन जास्ती लागत होता म्हणून बरं लवकर निघू न जाऊ पहिले घरी. नेक्स्ट टाईम येऊ पाच साडेपाचच्या दरम्यान आला ना, कसा क्लायमेट पण भारी असतो न, बसायला पण तिथं बसायची पण इच्छा होती, आता इच्छा पण होत नव्हती. सो चला निघतो जायला. कुणालचा काय विचार आहे काय माहीत, पण जाता जाता काहीतरी खाऊन जाऊ. येताना दोन ज्यूस तर पिलेत, पण जाताना काहीतरी खाऊन जाऊ. सो चला बघू आता काय खायला भेटतो काय नाही. ले लास्टपर्यंत कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. न चॅनलवर नवीन असेल तर लवकर सबस्क्राईब करून जावा. बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा. Let's go. पोहोचलो आम्ही आता चर्च गेटला. इथून क्रॉस करू डायरेक्ट जाऊ खाऊ गल्लीमध्ये. इथूनच आहे ना? इथूनच वाटतं. चला गाईज, चला गाईज पोहोचलो खाऊ गल्लीमध्ये. नाही या हाईटला घेतले मस्त शोरमा खायला. बघू आता किती टाइम लागतो बनवायला बिनवायला.
कमी खा पण चांगलं खा. हे बघ असं उगवत
हा
कमी खावा पण चांगलं.
हो, यावी बघा कसं या केले, दासोडा केले अंदाजा. चला पटापट शोरमाची ऑर्डर दिले, खाऊ न लगेच निघू जायला. गाईज मस्त शोरमा घेतले, हे बघा या साईडला. खाऊन बघ रे कसा, बघ पहिले असती खा ना ब्रो. <laughs> चांगला आहे का? हा खरं सांग ना. चला गाईज आपण पण खाऊन बघूया, टेस्ट करूया कसा आहे कसा नाही, लगेच भेटू. चला तर गाईज आमचा सर्व म्हणजे शोरमा वगैरे खाऊन झालेलं, मस्त ज्यूस वगैरे पिला. सो निघतो आता घरी जायला. फोनमध्ये चार्जिंग पण नाही आहे, फक्त तीन टक्केच आहे. कधी पण मोबाईल स्विच ऑफ होऊ शकतो. झालं तरी आपण डायरेक्ट घराच्या इथंच भेटू. सो चला पहिलं जाऊया इथून. आपल्याला ट्रेन चेंज करायची ना?
नाही.
नाही ना? Let's go. चला निघूया घरी जायला.
आताच एक बाहेर निघलो, आता स्टेशनवर निघतो, मग इथून ट्रेन पकडून गाडी पब्लिक. तर काही आता जस्ट पोहोचलोय पार्किंग एरियामध्ये. सो आता इथून गाडी वगैरे काढून जाऊ घरी. सो इथे असा सीन झाला की आपल्याला माहीत नाही, आपण कधी जात नाही ट्रेननी लवकर. सो इथे इथं असं झालं की एक माणूस होता, सो तो बोलतो सी एस टी ठाणे. आता मला काय समजलं नाही तसं बोलला तो. नंतर जो <clears throat> असं असतं की जे सी एस टीला बसले त्यांनी ठाण्याला उठावं लागतं ना दुसऱ्याला सीट द्यावं लागतं. आता आपल्याला काय माहीत नव्हता, त्यामुळं मी बोललो बरं मला डोंबिवलीला उतरायचं. तर काही संध्याकाळच्या वाजल्यात साडेआठ वाजल्यात, भावेश भेटला आपला. तो जाऊया जरा नाक्यावर एक काम आहे तो करू, मग भेटूया. सांग तुला टाइम होता का नव्हता?
नव्हता, बिलकुल टाइम नव्हता.
हा येऊ जरा असताना आपल्यासोबत आपण गेलो असतो मस्त सिद्धिविनायकच्या मंदिरात, पाय वगैरे पडले असत्या. नेक्स्ट टाइम जाऊ, भावेश कुणाल मी बघू, अनिकेत आला तर अनिकेतला पण घेऊन जाऊ. सो पण आम्ही तिघं चौघं असलो ना लय मजा येते. दोघं तर कुणालची बी इच्छा नव्हती, कुणाल पण बोलला बोलतो दोघंच जायचं बोलतात, भावे असेल तर ते जरा जास्त मजा येते, एकमेकांची खेचा खेची. चला होत राहते. Let's go, पहिलं जाऊया नाक्यावर, तुझं एक काम आहे करून घेऊ, लगेच भेटू. तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो लवकर लवकर करा.